की भांडणाशिवाय संसाराला गोडवा नाही.
Good morning. शनिवारची सकाळ आहे ही. आजचं दिवसभराचं रुटीन मी तुमच्यासोबत या व्हिडिओ थ्रू शेअर करणार आहे. खूप दिवस झालं स्किन केअरही दाखवलं नव्हतं. का तर जेव्हा मी गावी जाते ना तेव्हा स्किनकडे पाहायचंच नसतं हो, फक्त एन्जॉय करायचं असतो आणि तेच मी केलं होतं. तुम्ही पाहिलं व्लॉग्समध्ये. तर पुन्हा परत आल्यानंतर बॅक टू रुटीन, थोडंसं स्किन केअर करायला हवं म्हणून मी काल जे काही नवीन ऑर्डिनरीचं नियासिनामाइड मागवलं आहे तेच ॲप्लाय करत होते आणि त्या अगोदर डॉट अँड कीचं टोनर लावलं, then sunscreen आणि बरवाचं फाउंडेशन लावतीये. शुद्ध गाईच्या तुपापासून बनवलेलं हे बरवाचं फाउंडेशन डेली यूजसाठी खरंच एक उत्तम प्रोडक्ट आहे. तुमच्यापैकी कोणी वापरत असेल तर नक्की कॉमेंट करून सांगा की तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे. मला असं वाटतं की बरवाचं हे फाउंडेशन फुल कव्हरेज तर काही देत नाही. जे काही आपले पिंपल्सचे डाग असतात ना तर ते पूर्णपणे हे हाईड नाही करत, बट डेली यूजसाठी ठीक आहे. आणि स्विस ब्युटीची ही मी मायक्रो आयब्रो पेन्सिल जी काही मागवली आहे ती खरंच बेस्ट आहे. अगदी छान काम करते, उत्तमरित्या नॅचरली आयब्रोज बनवते बरं का ती. बघा दोन्हीमधला डिफरन्स बघा. आणि त्यातल्या त्यात मी आयब्रोज केलेली नाही आहेत आणि माझे आयब्रोज खूप विरळ आहेत, तरीसुद्धा खूप बेटर दिसत होतं. तर चला सारं काही आवरून आता आम्हाला बाहेरही निघायचं आहे. त्या अगोदर मला हाय प्रोटीनवाला असा काहीतरी ब्रेकफास्ट बनवायचा आहे. सासूबाईंनी अर्धा स्वयंपाक केला आहे, आम्ही उठण्यापूर्वीच त्या उठलेल्या होत्या. कणिक वगैरे म्हणून चपात्या झालेल्या आहेत, वालाला फोडणी द्यायची फक्त बाकी आहे, त्यांनी कुकरला लावून ठेवला होता. तर हे सारं आवरून आज बरंच काही असं पेंडिंग काम आम्ही करायचं ठरवलं आहे. फक्त आठवड्याभरासाठी आम्ही गावी गेलो होतो. तर या कबुतरानं इथं स्वतःचं घर बनवलं आहे आणि आता 2 पिलीही झालेत त्याला. मग अशा अवस्थेत त्याला हाकलून देणं बरं नाही आहे म्हणून त्याला ठेवलं आहे आम्ही. जेव्हा पिलं मोठी होतील तेव्हा त्यांना टाटा बाय बाय करणार आहोत. आणि एकादशी दिवशी लावलेली ही तुळस छान आली आहे ना, मस्त. तुळशीशिवाय वृंदावनाला आणि घराला शोभा नाही. या प्लेन ओट्सच्या चिल्याची रेसिपी मी बऱ्याच वेळेला शेअर केली आहे, तरीसुद्धा अगदी शॉर्टमध्ये सांगते की हे प्लेन ओट्स थोडेसे रोस्ट करून घ्यायचे, भाजून घ्यायचे, मिक्सरला बारीक याचं पीठ करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये आपल्या आवडीच्या साऱ्या काही भाज्या ॲड करायच्या. बाइंडिंगसाठी बेसनचं पीठ आणि थोडासा रवासुद्धा ॲड करायचा आणि पावडर मसाल्यामध्ये लाल तिखट, गरम मसाला, आपला चाट मसाला हे सारं ॲड करायचं आणि असे छान छोटे छोटे चिले बनवायचे आणि अगदी मस्त हेल्दी हाय प्रोटीन असा हा नाश्ता असतो.
तर चिंचवडला आम्ही निघणार आहोत दोघंही या ब्रेकफास्टनंतर आणि महत्त्वाची दोन कामं करायची आहेत. ती म्हणजे बाकलीवाल यांच्या क्लासमधून प्रितीशची काही मॉड्यूल आले ते रिसीव्ह करायचे आहेत. मला ना एक ब्रेसलेट घ्यायचं आहे सोन्याचं, मग कुठे चांगलं मिळते ते बघूया. चला, निघण्यापूर्वी हे एक मिंत्राचं पार्सल जे कालच रिसीव्ह झालं आहे, अजून काही पार्सल रिसीव्ह होणार होते म्हणून मी वाट बघत होते. म्हटलं एकत्रच सगळे अनबॉक्सिंग करावे. एक कार्गो आहे ही ग्रे कलरची आणि अजून काही कार्गो रिसीव्ह होणार आहेत. ही अगोदर रिसीव्ह झाली, मला आहोंना दाखवत होते, त्यांना काही कलर बहुतेक आवडलं नाही, बट मला आवडला. चला, त्यांचं काय आहे, आपल्याला आवडलं ना मग ठीक आहे. त्यांना लगेच विचारत होते मी की चेंज करू का ड्रेस काढून पुन्हा कार्गो आणि टी शर्ट घालू का, कारण मला घालायचा मूड झाला आहे, बघूया की किती कम्फर्टेबल आहे.
ती सॉलिड ऊन आहे, बापरे. हाय, चला आज ना सगळ्यात जास्त सोन्याचा रेट आहे बरं का, महाग आहे सोनं आज. आणि आम्ही दोघं चक्क सोनं खरेदीला निघालोय. खरंच सोनं खरेदीला निघाली आहे मी. मी ब्रेसलेट घ्यायला निघाली आहे. बघूया चला कसं मिळणार आहे. इतकं कडक ऊन आहे 10 वाजताच. खूप काही महत्वाची कामं आहेत अजून, जसं की प्रितिशनी घाई लावली आहे की काय हवंय त्याला?
Study material.
हां, नाही नाही, स्टडी मटेरियल, घरचं स्टडी मटेरियल जे सार्थक दादांनी त्याला दिलंय त्याचं जेईचं सगळं ते तर त्याला द्यायचंच आहे गावी, बट मॉड्यूल ना, हां मॉड्यूल्स आणायला निघालोय बाकलीवालच्या class Study modules.
मॉड्यूल्स. Study modules.
तर प्रितिशला क्लास कुठे लावलाय हे काहींना माहिती आहे, पण ज्यांना माहिती नसेल त्यांना सांगते मी. त्याने डिसेंबरमध्येच बाकलीवालची एंट्रन्स टेस्ट दिली होती आणि त्यामध्येच त्याला चांगले मार्क्सही मिळाले, छान स्कॉलरशिप मिळाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्यानं ठरवलं होतं की बाकलीवालला जर का टॉप बॅचला मिळालं, म्हणजेच विझार्ड बॅचला मिळालं तरच घ्यायचं, आणि तसं झालं, त्याला विझार्ड बॅचला मिळालं चांगले मार्क्स पडल्यामुळं. तर बाकलीवाल कंटिन्यू करतोय तो. सध्या सुरू झालेत ऑलरेडी त्यांचे क्लासेस, कंटिन्यू नाही आहेत पण आठवड्यातून एकदा दोनदा काहीतरी ते घेत आहेत असं प्रितिश मला सांगत होता. आलो आम्ही, पोहोचलो चिंचवडमध्ये. एक रील बनवलं मी आणि <laughs> ते रील बनवेपर्यंत आम्ही पोहोचलो. <laughs> काय भारी टाइमपास आहे ना रीलचा. आणखी एक की ते रील मी लगेच पोस्ट पण केलं यूट्यूबवरती वाईट शॉर्ट्समध्ये. आज मी काहीच पोस्ट नव्हतं केलं, म्हटलं चला लगेच टाकून देऊया. एक ना रील आलं होतं ज्यामध्ये असं लिहिलं होतं, जस्ट हेडिंग वायटीमध्ये शॉर्ट आला होता की भांडणाशिवाय संसाराला गोडवा नाही. मग मी काय म्हटलं आहो ना की अहो किती दिवस झाला आपण भांडलोच नाहीये, तरी म्हटलं गोडवा का केलाय माझ्या आयुष्यातला, संसारातला. आहो दरवाजा ओपन करतायत का हे मला चेक करायचंय, बघूया. अरे वा, <laughs> thank you thank you thank you. आलेच.
नजर गई
रोडस्टर या कंपनीची ही कार्गो आहे. इतकी कम्फर्टेबल आहे, तुम्हाला काय सांगू मी. समरसाठी खूप भारी वाटत होतं ही घातल्यावर. म्हणजे ना कपडा घातलाय अंगावरती याचं फिलिंगच येत नव्हतं, इतकं भारी वाटत होतं. आणि हा बघा आजचा हा सोन्याचा रेट. बरं, मी तुम्हाला म्हटलं की मी ब्रेसलेट घ्यायला आली आहे, पण सांगू का, मी नवीन ब्रेसलेट नाही घेणार आहे. माझ्याकडे एक ऑलरेडी ब्रेसलेट आहे 1 तोळ्याचं आणि ते ना PNGचंच आहे, इथूनच घेतलेलं आहे याच ब्रँचमधून. पण ते घेऊन ना बरीच वर्ष झाली. लिटरली सोनं ना 27-28 हजारानं होतं ना तेव्हा घेतलेलं ते ब्रेसलेट आहे. आणि आता ना त्याच्या कड्या नाजूक झाल्या आहेत, झिजल्या आहेत. मग मी ते दुरुस्तीला घेऊन गेले होते, तर त्यांनी काय सांगितलं की तुम्ही ना हे दुरुस्त करू नका आता, आता हे मोडून दुसरं नवीन करा, कारण हे इतकं झिजलं आहे की कधी ते निघून पडून जाईल हे तुम्हाला कळणारसुद्धा नाही. मग म्हटलं बाप रे, जर का ते ब्रेसलेट गहाळ होणं म्हणजे 1 लाखाचं नुकसान, त्यापेक्षा ते देऊन आपण नवीन करूया. पण हे सुचले मला कधी बघा, ज्या दिवशी सोन्याचा रेट जास्त आहे, कारण सोन्याच्या 1 ग्रॅमच्या रेटवरती मेकिंग चार्जेसचा रेट डिसाईड होतो, म्हणजेच पुन्हा लॉस आलाच ना.
डिझाईन नाहीये तिकडे. तर चला आता रांकाला निघालोय. खरं तर रांकालाच घ्यायचंय मला, त्यामुळेच मी जास्त बघतच नाही बसले. मला माहिती होतं की डिझाईन यांच्याकडे नसतात. चला आता आम्ही निघालो. कुठे हो? कुठे आंबे चांगले मिळतात?
कात्रे कात्रे बंधू चिंचवडला,
हा, कात्रे बंधूंच्या इथे.
मोर्या हॉस्पिटलच्या तिथे.
बापरे, दोन केस माझे वाईट इथे कसे दिसतात. तर आंबे घ्यायला निघालो बरं का. या सीझनचा पहिला आंबा आज आम्ही घेणार आहोत कात्रे बंधू यांच्याकडून. बघूया की काय रेट आहे आणि कशा पद्धतीचे आंबे मिळतात. कल्पनाचे फॅमिली नेहमी त्यांच्याकडून आंबे घेते आणि आम्ही ऐकलंय खूप वेळा त्यांच्याकडून की खूप चांगले आंबे असतात त्यांच्याकडे. आहो ना आंबे खायची इच्छा झाली आहे. काय आहो?
हो हो.
आहो म्हणतात जणू काही तुला खायचेच नाही आहेत.
हा.
येलप्रोच्या जवळ आहे ना कुठेतरी इथेच.
हम्म.
आता आम्ही एल्प्रोच्या जवळ आहोत. इथेच कुठेतरी आंब्यांचं आहे कात्रे बंधू. आम्ही पहिल्यांदाच आलोय यांच्याकडे.
काय म्हणतो?
यल्प्रोकडून फिरून येण्याची काहीच गरज नव्हती बरं का, मधूनच रस्ता होता, तो शॉर्टकट सोडून आम्ही असं लॉंगकट पकडून इथपर्यंत आलेलो आहोत. चला आंबा घ्यायचा आहे, इतकी क्युरिओसिटी आहे की कसा असेल हा, कारण खूप ऐकलं होतं.
तयार आहे सर्व. उद्यापासून तयार. आंबा चांगला गॅरंटी आहे. हा रत्नागिरी हापूस आणि वरचा सगळा देवगड आहे.
दुकानात आल्या आल्या इतका मस्त आंब्याचा असा सुगंध येत होता, काय सांगू मी तुम्हाला. तर हा रत्नागिरी हापूस आहे बरं का.
आता हा जो आंबा आहे तो कोणता हापूस आहे?
रत्नागिरी.
रत्नागिरी. काय आहे आंब्यात लय फसवे
तिकडचं घ्या ना जरा, एकाच जागी ठेवलाय कॅमेरा.
बऱ्यापैकी आता आहे ना, बऱ्याच शेतकऱ्यांनी बारकोड लावलेला आहे आता. आता हा बघा, हा सात म्हणून आहे, इथं रत्नागिरी लिहिलेलं आहे. असं देवगडचं पण चालू होणार आहे आता, पण ते रेग्युलर पुढच्या वर्षापासून चालू होईल ते.
ओके.
चांगला कोणता असतो सगळ्यात?
प्रत्येकाची आवड आहे आता, प्रत्येकाला वेगवेगळं आवडतं. काही कस्टमरला दोन्हीची असते पातळ साल, पण टेस्टला थोडा फरक पडतो.
पातळ साल कोणाची असते?
गाडगिळांच्या दुकानामधूनच आम्ही यांना फोन केला होता की आंबे अवेलेबल आहेत का, येऊ का म्हणून. आणि मग आम्ही इथं आलो आणि खरंच छान मिळाला हा रत्नागिरी हापूस. सांगताना त्यांनी आम्हाला 800-900 रुपयाला डझन असा काहीतरी सांगितला होता, बट खूप निगोशिएट केल्यानंतर 1,500 रुपयाला 2 डझन आंबे त्यांनी आम्हाला दिलेले आहेत. तुम्हाला कोणता आंबा आवडतो, रत्नागिरी की देवगड? नक्की कमेंट करून सांगा किंवा कोणता टेस्टला बेटर असतो. मला तर काही बुवा कळत नाही, मला आंबा खूप आवडतो, त्यामुळे कोणताही आंबा भेटला तरी मी त्याचा आनंद घेत असते.
कुठे जाऊया?
आता बुक्स घ्यायला प्रीतीची.
इतकी खुशी झाली आहे काय सांगू तुम्हाला. आंबे मिळालेत. आम्हा दोघांनाही खूप आंबे आवडतात, सगळ्यांनाच आवडतात, प्रितिशलाही आवडतात. प्रितिश बिचारा नाही, आता त्याला सोडून सोडून आंबे खाणार आहोत आम्ही. आणि आता प्रितिशचे मॉड्यूल्स आणायला निघालोय.
बाकलीवालवाल्यांची चिंचवडच्या मयूर ट्रेड सेंटरमध्ये एक ब्रँच आहे. प्रितीश या ब्रँचला नाही येणार आहे, तो औंधच्या ब्रँचला जाणार आहे. आणि खरंच इथं आल्यानंतर कळालं की काय कंजेस्टेड जागेत ही ब्रँच आहे. हे ऑफिस आहे आणि या ऑफिसच्या लेफ्ट आणि राईट साईडला 2 क्लासरूम्स आहेत. जर का हे मी प्रितीशला दाखवलं असतं ना अगोदर, तर त्याने बाकलीवाला ॲडमिशनच घेतलं नसतं. <laughs> इतकी म्हणजे कंजेस्टेड जागा ही आहे असं मला म्हणायचं आहे. पण मला इथं आल्यानंतर कळालं की आता हे सेंटर इथून शिफ्ट होतं आहे ऐश्वर्यम मॉलच्या बिल्डिंगमध्ये. म्हटलं चला बरं झालं.
इथे एक पार्किंगची सोय छान असते ना, हे बरं आहे आपलं, सावलीला लावा.
लाव का इथं थोडं चाल, सावलीलाच लावतो, पण जिथं जेवढं कमी चालता येईल तेवढं पुढे घेतो ना गाडी.
हा, चालायला नाही लागलं पाहिजे बिलकुल, कारण इतकं ना उन्हात टायर्ड झाल्यासारखं झालंय.
अरे हे एवढं मोठं पार्किंग.
बघा ना किती सुंदर केलंय.
PNGमध्ये डिझाईन नाही आवडली म्हणून आता रांकामध्ये आलो आहे. तर बघूया की म्हटलं चला ॲटलिस्ट की यांच्याकडे डिझाईन चांगली मिळाली तर विचार करता येईल की गाडगिळांचं सोनं इथं द्यायचं. पण घट तर पकडणारच, पण त्याचाही अंदाज नव्हता, तोही अंदाज घ्यायचा होता की किती घट पकडतील. गाडगिळांचं सोनं तर प्युअर असतं, पण कसं आहे बिझनेस पॉलिसी असते प्रत्येकाची. यांचं सोनं त्यांच्याकडे द्यायला गेलं तर ते लोकं घट पकडणार. तर इथे मला सांगण्यात आलं की तुम्ही हे अगोदर तुमच्याकडे जे सोनं आहे ना तर त्याची प्युरिटी चेक करा आणि काय देतायत ऑफर ते बघा. तर मी गेले काउंटर नंबर 1वरती चेक करून दिलं जातं. त्यांनी मला सांगितलं की 3% आम्ही यावरती घट पकडणार. आणि हिशोब कसा केला त्यांनी माहिती आहे की म्हणे तुम्ही विकत घ्यायला गेला तर आजचा रेट 86,000 समथिंग काहीतरी होता तो लागणार, बट तुमचं सोनं आम्ही विकत घेताना 91,000नी विकत घेणार आणि जे काही वेट होईल त्यावरती पुन्हा 3% घट पकडणार. मला हे कॅल्क्युलेशन खरंच काही समजलं नाही, तुम्हाला कोणाला समजलं असेल तर सांगा.
ऍडजस्टेबल एवढेच आहेत.
हेच.
ॲडजस्टेबलच छान वाटते ना? पण हे रोजच्या स्वयंपाकात वगैरे येणार काय रे? बरं चला, अजून वेगळी काय डिझाईन? या ना डेली यूजसाठी या नाजूक असतात फार. जसं हे मजबूत आहे की नाही?
ते घ्या, हे घ्या, हे पण चांगलं आहे.
एकही डिझाईन मला आवडली नाही. मला ना रेग्युलर वापरण्यासाठी म्हणजेच अगदी रोज मला ते हातात घालूनच ठेवायचं आहे अशी डिझाईन हवी होती. तर ते बोलले मग तुम्ही ना ऑर्डर द्या. म्हटलं ठीक आहे, आता ऑर्डर देऊनच बनवायचं आहे तर भोसरीच्या PNGमध्ये द्यायला हवी, कारण ते जवळही आहे आणि मग PNGचं सोनं PNGकडे गेल्यानंतर घटसुद्धा पकडणार नाहीत आणि आपला लॉसही नाही होणार. परत आल्यानंतर लगेचच मस्तपैकी मी कोशिंबीर करायला घेते आहे. नवीनच घेतलेलं हे दह्याचं भांडं, इतकं छान दही लागतं ना यामध्ये, काय सांगू मी तुम्हाला. तसंही अगोदरसुद्धा दही माझं छानच लागत होतं, पण ते मी स्टीलच्या डब्यात लावत होते ना, आणि तुम्हीच सांगितलं होतं मला की मातीचं भांडं घे, आणि अगदी ते काळ्या कलरचं ओरिजिनल मातीचं भांडं घेतलं तर प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे, त्याला ना आपण सोप सोल्युशननी वगैरे धुवू नाही शकत, ती माती ॲब्सॉर्ब करते ते. म्हणून मग मी हे भांडं आणलं आणि याच्यावरती प्रॉपर दही असं लिहिलेलं सुद्धा दिसलं मला त्या दुकानात. तर हे दही यामध्ये लावायचं आणि नंतर थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. मस्त मलाईदार अगदी असं ना त्याचे ना गर पडतात असे, इतकं सुंदर असं ते दही लागतं.
कुठल्या कंपनीचा?
तिघं मिळून मस्तपैकी जेवलो. आणि उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपण बाहेरून असं काही प्रवास करून येतो किंवा जाऊन येतो उन्हामध्ये, आल्यानंतर जेवण केल्यानंतर काय करणार, मस्त झोप काढली हो. 4 वाजेपर्यंत छान अशी झोप झाली तिघांचीही. आणि उठल्यानंतर मस्त मठ्ठा करायचा होता ताकाचा, पण मठ्ठा सोडून मी फक्त ताक बनवलं, कारण मठ्ठ्यासाठी कोथिंबीर अवेलेबल नव्हती. मग म्हटलं चला ठीक आहे, सैंधव मीठ टाकून मस्तपैकी ताकच हलवूया. आणि आता ना सगळ्यात महत्त्वाचं काम आजचं ठरवलेलं, तेही मला असं वाटत होतं राहते की काय, कारण जेवणानंतर मूवी बघत बसलेलो आम्ही, पण म्हटलं नाही, कितीही वेळ झाला तरी हे काम करायचंच. खूप दिवस झालं कर्टन्सच धुवायला काढले नव्हते आणि व्हाईट कर्टन्सची अवस्था लिटरली काळपट काळपट दिसायला लागले होते. बघा तुम्ही हं. आता ना झोपताना हे कर्टन्स फक्त टाईडमध्ये घालून ठेवून द्यायचे भिजायला, रात्रभर छान भिजतात ते. आणि मग सकाळी फक्त ब्रश जरी फिरवला ना तर त्यामधली सगळी घाण निघून जाते. आणि रविवार आहे, दोघांनी मिळून प्रेससुद्धा करायचे. तर हे असं सारं प्लॅनिंग आहे. बघूया आता प्लॅनिंगप्रमाणे हे होणार आहे का. कर्टनची अवस्था बघा, बाप रे, लिटरली ना टाईडमध्ये घालतानाच ते पाणी पूर्ण काळं काळं झालं होतं. तुम्हाला माहिती आहे हे कर्टन्स बाहेर जर का वॉशिंगसाठी आणि प्रेससाठी वगैरे आपण दिले ना तर खूप चार्ज घेतात, अगदी किलोवरती चार्ज असतो त्यांचा. म्हणजे लिटरली पूर्ण घरातले सगळे कर्टन्स एका वेळेला बाहेर द्यायचे म्हणले ना ड्राय क्लीनला वगैरे तर 5,500 ते 6,000 रुपये बिल होतं. म्हणून आम्ही अगदी सुरुवातीपासूनच स्वतःच आम्ही दोघंच हे सारं असं मेंटेन करतो. आणि हे कर्टन्स खरंच चांगले आहेत, कुकरेजामधून घेतले होते आम्ही पिंपरीमध्ये. चला याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडं संपवूया. पुन्हा भेटेन उद्या एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला बाय.